उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी आज Maharashtra चा दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला. Maharashtra आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असा निर्धार व्यक्त करत त्यांनी शेती, उद्योग, शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांसाठी मोठ्या तरतुदी जाहीर केल्या. राज्यात पंधरा पॉईंट बहात्तर लाख कोटींची गुंतवणूक प्रस्तावित असून सोळा लाख रोजगार निर्मितीची शक्यता आहे. कृषी विकास दर वाढीसाठी शेतकऱ्यांना अनुदाने, सिंचन आणि सौर ऊर्जेच्या सुविधा दिल्या जाणार आहेत. गृहप्रकल्पांसाठी तेवीस हजार कोटींची तरतूद, मुंबई महानगर प्रदेशासाठी तीनशे बिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे लक्ष्य आणि मेक इन Maharashtra अंतर्गत चाळीस लाख कोटींची गुंतवणूक व पन्नास लाख रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. राज्याच्या पायाभूत सुविधांसाठी महामार्ग, मेट्रो, जलमार्ग, विमानतळांच्या विकासावर भर देण्यात आला आहे. प्रत्येक नागरिकाला पाच किलोमीटरच्या परिघात आरोग्य सुविधा, मुलींना व्यावसायिक शिक्षणासाठी शंभर टक्के परीक्षा व शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती आणि न्यायालयीन प्रकरणे जलद निकाली काढण्यासाठी न्यायसंस्थेच्या बळकटीकरणावर भर देण्यात आला आहे.